नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा Akhilesh Kamlesh vlogsमध्ये. आणि आम्ही आज जाणार आहे हॉटेलला. हॉटेल पण तुम्हाला दाखवतो. मी आणि Akhilesh आवरून बसलेलो आहे.
हॅलो.
आता आम्ही सगळे निघू लागलो आहे हॉटेलला. तर आम्ही हॉटेलला वर पोहोचलो की तुम्हाला दाखवतो.
Never let me go. You said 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 never let me go.
मित्रांनो, खूप ट्रॅफिक आहे, हे पहा, मी तुम्हाला दाखवतो.
You said never let me go. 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 You said never let me go.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे माझ्या बाबाच्या मावशीच्या घरी. तिचं नाव मुंबाजी आहे आणि इथं आमची गिरणी पण आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा आहे ऋषी काका. हे पहा. तर मित्रांनो, हे पहा, ही आहे गिरणी बघा आणि ही आहे बिल्डिंग.
Let me go. You said never let me
आणि हा खडकेश्वर रेडी आहे.
You said never let me go. You said never let me go.
हे खडकेश्वर मंदिर आहे. कृष्ण.
गाडी पार्किंग.
म्हणजे आतमध्ये नाही, आतमध्ये नाही जावं.
बघा.
इथंच थांबावं लागेल बहुतेक. आतमध्ये म्हणतात.
चला उतरा.
मी आलेलो आहे हॉटेलमध्ये, मी तुम्हाला दाखवतो. आता हा दुसरा एरिया आहे. हा आहे ना माझा भाऊ आहे पहा.
Akhilesh.
हाय बोल, हाय बोल, बोल ना, हॅलो कर ना.
आणि ही माझी दीदी. मित्रांनो, आमच्या थालीमध्ये काय काय होतं? नूडल्स, पालकपुरी, सॉस, वडा, सॅलड, कढी, वरण, रबडी, अजून पालक पनीर, छोले, पनीर आणि मिक्स व्हेज भाजी, भाकरी, भाजी आणि हे पापड आणि चाट.
Never let me go. You said never let me go.
Khadkeshwar Mahadev बघ. आम्ही निघत आहोत आणि मी माझ्या आजोबा आजीशी तुमची भेट करून. Bye.
Bye bye Kamlesh.
Bye Kamlesh, लवकर ये लग्नाला.
Bye bye.
Bye Kamlesh, ये परत.
बाय.
बाय. Bye Kamlesh.
चाललोय आणि माझा भाऊ आहे आणि मामी आजी आहे तुम्हाला. बाय.
Bye bye. Bye, जल्दी आ बोल उसको.
जल्दी या. ते आहे माझी. बाय. तर माझ्या काकाचं लग्न आहे म्हणून रोज शॉपिंग चालू आहे, म्हणून उशीर होऊ लागला आहे. आणि जर तुम्हाला आजचा vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला फोटोज आवडले असतील तर कमेंट पण टाका.